May Mahina Aani Aajol या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मे महिन्याची सकाळ ही तुमची कशी व्हायची मला माहीत नाही, म्हणजे आपल्या सगळ्यांचीच बहुतेक सारखीच होत असावी. पण माझी मे महिन्याची, माझ्या आजोळची सकाळ व्हायची कोंबड्याच्या आरवण्याने आणि त्याहीपेक्षा शेणाने सारवलेल्या त्या मातीच्या सुगंधाने आम्ही उठायचो. खूप मस्त वाटायचं, खूप प्रसन्न वाटायचं. माझी आजी, मावशी, आईसुद्धा शेणाने सारवायच्या घर आणि त्या वासाने आम्ही उठायचो. कोंबडा आरवायचा आणि त्यात घरी सुरू असायचा रेडिओ. माझ्या आबांचा रेडिओ होता, त्याच्यावर कंटिन्यू सकाळी जुनी भक्तिगीतं, जुनी मराठी लोकप्रिय गाणी आणि जुनी हिंदी गाणी चालू असायची. तर ती गाणी ऐकत ऐकत आम्ही उठायचो. आमच्या कानावर ते स्वर इतके खोलवर रुतलेले आहेत की मला आज सर्व जुनी मराठी गाणी माहिती आहेत, ज सर्व हिंदी मराठी गाणी माहिती आहे आणि त्याचं श्रेय कुठेतरी माझ्या आजोबांना जातं, त्या रेडिओला जातं, ज्याच्यामुळे मी ही सगळी गाणी ऐकू शकले. त्यावेळेला लहानपणी त्यांचा अर्थ कळायचा नाही, पण गुणगुणत राहायचं आणि ते कानावर शब्द पडायचे. कदाचित त्यावेळेला थोडं बोर वाटत असावं आम्हाला की काय सकाळी सकाळी गाणं लावली आहेत, आमची झोप मोडली वगैरे वगैरे. पण आज मी तीच गाणी गुणगुणते, मोठ्या आनंदाने मी ती गाणी ऐकते. माझे डोळे खरं भरून येतात ही गाणी ऐकताना आणि मी अलगद नॉस्टॅल्जिक होते, या क्षणात निघून जाते. पण काय करणार ना, कारण ही ह्या ज्या आठवणी आहेत, हा जो ठेवा आहे, या आठवणींची बारीक नक्षी कोणीतरी छान माझ्या मनात अगदी घट्टपणे विणली आहे ना की ती सुटता सुटणार नाही अगदी शेवटपर्यंत. आणि मराठी ज्या ज्यावेळी आपण जुने पिक्चर पाहतो, प्रत्येक पिक्चर म्हणजे कोल्हापूर ही तर चित्रपटसृष्टीच आहे इथे, तर सर्व मराठी जुने पिक्चर हे कोल्हापूरमध्येच शूट व्हायचे. त्यामुळे आजही Marathi picture black and white पाहतानासुद्धा मला खूप मजा येते, कारण ते सर्व घरं, शेत हे जे सर्व पाहते मी, तर मग मी कोल्हापूरच्या माझ्या जुन्या आठवणीमध्ये रमते. त्यामुळे ही जी आठवण आहे, हा जो ठेवा आहे, हा मी कायम जपेन, आपण कायम जपला पाहिजे. त्यामुळे रेडिओ, शेणाने घर सारवणं, कोंबडा आरवल्यावर उठणं, सकाळी उठणं आणि नंतर हंड्यामध्ये गरम पाणी चुलीवर केलेलं असणं आणि मग त्या पाण्याने, गरम गरम पाण्याने, कडकडीत पाण्याने अंघोळ करणं म्हणजेच माझं बालपण.